सुसाईड बॉम्बर बनून Wardha सेवाग्राममधील सेंट्रल बँकेच्या शाखेला उडवून टाकण्याची धमकी देणारा एका माथेफिरू व्यक्तीला बँक मॅनेजरचा समय सूचकतेमुळे पकडून पोलीस कोठडीत बंद करण्यात आले आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ निर्माण झाली आहे. बॅचलर मार्ग स्थित साने गुरुजी नगर निवासी योगेश कुबडे शुक्रवारी दुपारी बँकेत आला व बँक व्यवस्थापक चेतना खोब्रागडे यांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्याने एक पत्र मॅनेजरला दिले. त्यात त्याने लिहिले की पंधरा मिनिटाच्या आत मला पंचावन्न लाख रुपये द्या, नाहीतर मी बँक उडवून देईल. तो स्वतःला सुसाईड बॉम्ब, सोसिडर बॉम्ब सांगत होता. तुम्हा सर्वांना जिवंत राहावयाचे असेल तर मी सांगितले ते मान्य करा. जर पोलिसांना बोलाविले तर मी बॉम्बने स्वतःला उडवून घेईल, अशी धमकी त्या माथेफिरूने बँक मॅनेजरला दिली. बँक मॅनेजरच्या समय सूचकतेचे परिचय देत आपल्या एक महिला पोलीस कर्मी मित्राला मेसेज करून बोलाविले व या माथेफिरूला अटक करण्यात आली. मात्र त्याच्याजवळ बॉम्ब बनविण्यासाठी वापरलेले साहित्य नकली असल्याने सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. सेवाग्राम पोलीस पुढील तपास करीत आहेत. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, Wardha.